जवळजवळ तीन तीन आमदार आणि एक खासदार असून सुद्धा त्यांनी काही करू शकले नाहीये. पण ही खूप चिंतेची बाब आहे इथे खरं सांगायला गेलं तर. तेव्हा लोक म्हणतात की येतात, वोट घेतात आणि लोक निघून जातात, नंतर ते कायमस्वरूपी झोपले जातात. म्हणजे त्यांना होशच नसतं की आपण वोट, म्हणजे साधारण व्यक्ती म्हणतो की आम्ही वोट केलंय त्यांना. इच्छुक म्हणून मला उभं राहायचं आहे आणि ह्या झोपडपट्टीचं एस आर ए जो आहे तिथे लोकांना कसं आपण न्याय देऊ शकू त्याच्यासाठी माझं जास्तीत जास्त लक्ष असेल. माझं घर जे आहे ते एस आर I मध्येच आहे. मी गेल्या दहा वर्ष एस आर I मध्येच राहिले, पण तिथे अशी समस्या बघितली की एवढी गल्ली छोटी आहे की प्रेस सुद्धा जाऊ शकत नाही.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
अ, नमस्कार, मी तेजश्री गायकवाड. तुम्ही पाहत आहात South Mumbai News. मुंबई महापालिकेचे समितीने सुरू केले असून इच्छुक उमेदवारांनी त्यांची राजकीय पाऊल टाकले आहे. आज आपण भेटणार आहोत शिंदे गटातील शिवसेनाचे वरळी विधानसभाचे शाखा प्रमुख म्हणजेच Archana Belvekar. त्यांचे आपण मतं जाणून घेऊया. वन नाईन्टी सिक्स वॉर्डला ते इच्छुक उमेदवार आहेत म्हणून त्यांचे मतं आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. मॅम, वन नाईन्टी सिक्स वॉर्डमध्ये तुम्ही इच्छुक उमेदवार असं नोंदणी केली आहे, तर तुम्ही याच वॉर्डातून इच्छुक का आहात?
प्रथम माझं सगळ्यांना जय महाराष्ट्र, तमाम नागरिकांना माझं पहिला जय महाराष्ट्र. मी ह्याच्यासाठी इच्छुक आहे की माझं वन नाईन्टी सिक्स हेच वॉर्ड आहे आणि मी इथूनच लोकांची कामं करते. Gutter, water meter, hospital, admission ह्या सगळ्या गोष्टी एकशे शहाण्णवला पडतात, म्हणून मी इथून इच्छुक आहे.
आज टाकीची स्वच्छता टाळली, उद्या पोटदुखी, उलट्या, ताप हे कोण टाळणार? सोसायटीतील कोणीतरी आजारी पडल्यावर लक्षात येतं की टाकी वेळेवर साफ केली असती तर, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. दोन हजार दोन पासून हजारो सोसायट्यांच्या टाक्यांची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आम्ही काळजी घेतो कामगारांचीही आणि तुमच्या आरोग्याचीही. जरा विचार करा आणि निश्चिंत व्हा. Lifeline services.
अ, तुम्ही या वॉर्डातल्या तीन मोठ्या समस्या सांगू शकता?
या वॉर्डामध्ये म्हणजे गेल्या एकोणतीस वर्ष झाले इथला जो प्रकल्प आहे एस आर I प्रकल्प, तो गेल्या कित्येक वर्ष असं थकीत आहे की इथे जवळजवळ तीन तीन आमदार आणि एक खासदार असून सुद्धा त्यांनी काही करू शकले नाहीये. पण ही खूप चिंतेची बाब आहे इथे खरं सांगायला गेलं तर. अशी लोक आतमध्ये आहेत, राहतात, कोणत्या परिस्थितीमध्ये राहतात किंवा काय हे त्यांना जाणून घ्यायचं नाही की ते जाणून घेत नाही हे मला माहिती नाही. पण ह्या करताच तर मला इच्छुक म्हणून मला उभं राहायचं आहे आणि ह्या झोपडपट्टीचं एस आर ए जो आहे तिथे लोकांना कसं आपण न्याय देऊ शकू त्याच्यासाठी माझं जास्तीत जास्त लक्ष असेल.
अ, मॅम, तुम्ही इतर प्रतिनिधी स्पर्धांपेक्षा तुम्ही का श्रेष्ठ आहात आणि तुम्ही का चांगले आहात?
मी श्रेष्ठ म्हणजे अशी म्हणेन की जे गोरगरीब असतात ते त्यांना काय हवं असतं आपल्याकडून, म्हणजे अगदी छोट्या छोट्या त्यांच्या गोष्टी असतात. अं, मुलांचं ऍडमिशन व्हायला पाहिजे, माझं एवढं भरण्याची ऐपत नाहीये, तर लोक आम्हाला घेत नाही, आम्ही झोपडपट्टीमध्ये राहतो, तर कुठला स्कूल इथे घेत नाही किंवा तो स्कूल आम्हाला घेत नाही, त्यासाठी पाहिजे. त्याच्यानंतर इथल्या ज्या समस्या आहेत छोट्या छोट्या, जसे की हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलमध्ये जास्त करून ज्याची ओळख आहे त्यालाच आपल्याला प्राधान्य देतोय देता येतं किंवा त्याला बेड भेटतात किंवा त्याला जास्त असं ओळखीने पुढे जातोय किंवा त्याचं ऑपरेशन लवकरात लवकर होतं, त्यासाठी पण आहे. अजून एक आहे की जेणेकरून ह्या एस आर आयचं, मी माझं घर जे आहे ते एस आर I मध्येच आहे, मी गेल्या दहा वर्ष एस आर I मध्येच राहिले, पण तिथे अशी समस्या बघितली की एवढी गल्ली छोटी आहे की प्रेत सुद्धा जाऊ शकत नाही आणि त्या घराची वाफ जी असते जेवणाची ती आपल्या घरामध्ये येते, ही तर फार मोठी समस्या आहे. कसं राहायचं आणि कसं जगायचं, स्वच्छालयाची आपल्याला खूप गांभीर्याने बघावं लागेल की छोट्या छोट्या मुली आहेत, चार बाथरूम असले तर एवढी मोठी झोपडपट्टी आहे तर कसं करता येईल किंवा काय डेव्हलप झाल्याशिवाय इथे काही याला सूट नाहीये, त्यामुळे आपल्याला ते करावंच लागेल, ह्यासाठी मी इच्छुक आहे.
अ, तुम्ही निवडून आलात तर तुमच्या पुढच्या शंभर दिवसाच्या वाटचालीचा काय तुम्ही कसं उपक्रम राबवणार काय?
ह्या शं म्हणजे आपण जेव्हा निवडून येतो तेव्हा लोक म्हणतात की येतात, वोट घेतात आणि लोक निघून जातात, नंतर ते कायमस्वरूपी झोपले जातात. म्हणजे त्यांना होशच नसतं की आपण वोट, म्हणजे साधारण व्यक्ती म्हणतो की आम्ही वोट केलंय त्यांना, पण आता काय माहिती आमचं काम होईल की नाही.
स्वस्त ठेकेदार घेतला, पण कोणतीही सुरक्षा नाही, विमा नाही, अनुभव नाही. टाकी स्वच्छ झाली पण एक अपघात झाला आणि जबाबदारी कोणावर गेली? सोसायटीवर, कारण चुकीचा निर्णय घेतला. आमच्याकडे अनुभवी कामगार, विमा सुरक्षा आणि साप्ताहिक प्रशिक्षण आहे. तुमच्या सोसायटीसाठी सुरक्षित पर्याय हाच योग्य पर्याय. लाईफलाईन सर्व्हिसेस, जबाबदारीचं दुसरं नाव.
शेवटचा प्रश्न, लोकांना तुम्ही वोट लोकांनी तुम्हाला का मतं द्यायचे आणि लोकांना एका वाक्यात तुम्ही काय सांगणार?
लोकांना का मी आवडते किंवा माझं काम काय आवडतं, लोकांना छोट्या छोट्या गोष्टी आहेत, जे हॉस्पिटल किंवा ऍडमिशन आहे किंवा लोकांचे गटर भरतात, त्यांच्या घरामध्ये पाणी जातो, त्याच्यासाठी ही शाखा प्रमुख धावत येते. किंवा कुठलीही शिल्लक गोष्ट असेल की काहीतरी झालं, घरातली भांडणं झाली आहेत किंवा आम्हाला काही प्रॉब्लेम्स आहेत, अशासाठी एखादी व्यक्ती आहे ती धावत येते किंवा प्रेत झालंय किंवा काय अँब्युलन्स पाहिजे किंवा काय पाहिजे, अशासाठी लोक मला खूप पसंत करतात आणि लोकांचं आवर्जून माझ्याकडे लक्ष आहे की ताई तुम्हालाच मिळावं म्हणून, असं लोकांचा प्रश्न आहे. आता ते आमचे मुख्य उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना जर आपल्या कामाची पोचपावती पोचली असेल तर नक्कीच आपण आपल्याला ते देतील. आणि सगळ्यांचं धन्यवाद मानते. जय महाराष्ट्र.
तर आज आपण अर्चनाताईंचे मतं ऐकलीत. तुम्ही तुमचे मतं काय आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला नक्की सांगा आणि साऊथ मुंबईच्या माध्यमातून इच्छुक उमेदवार यांचे मतं त्यांचे मतं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतो. तर मी तेजश्री बिजू गायकवाड, तुम्ही पाहतात South Mumbai News.
South Mumbai विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.